तब्बल बेचाळीस वर्षानंतर तांबवे येथे पुन्हा भरली माजी विद्यार्थ्यांची शाळा. एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या बॅचचे गेट टुगेदर अपूर्व उत्साहात संपन्न. गेट टुगेदरमध्ये बहरला जुन्या आठवणींचा मळा. कराड तालुक्यातील तांबवे येथील न्यू इंग्लिश स्कूल तांबवेच्या एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या दहावी बॅचचे गेट टुगेदर तब्बल बेचाळीस वर्षानंतर अपूर्व उत्साहात संपन्न झाले. या गेट टुगेदरला या बॅचमधील बहुसंख्य माजी विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष एम जे पाटील सर होते, तर B M Suryavanshi, T A Thorat, Dombe sir, J B Chavan, Lotke sir, B G Thorat, V Y Phalle, D K Desai, Wadte sir या शिक्षकांची यावेळी उपस्थिती होती. या गेट टुगेदरच्या माध्यमातून जुन्या आठवणींचा मळा पुन्हा बहरला आणि पुन्हा एकदा नव्याने शाळा भरल्याचा अनुभव घेता आला. या गेट टुगेदरला उत्तमराव राऊत, अशोक कारंडे, अनिल जाधव, दिलीप पाटील, आनंदराव ताटे, आप्पासाहेब बाबर, विलास पाटील, प्रकाश पवार, अलका पाटील, पद्मा पवार, कांताबाई पाटील, अलका राऊत, प्रतिभा कुलकर्णी, नंदा पाटील, नंदा बाबर, हरी साठे, संभाजी पवार, सर्जेराव पवार, अनिल जाधव, मधुकर जाधव, आप्पासाहेब बाबर यांच्यासह माजी विद्यार्थी उपस्थित होते. या गेट टुगेदरच्या माध्यमातून एकत्र आलेल्या माजी विद्यार्थ्यांनी यापुढेही असेच विविध उपक्रम राबवण्याचा संकल्प केला आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.